Gondia शहरामध्ये मुसळधार पाऊस कोसळलाय आणि त्यामुळे जनजीवनावर मोठा परिणाम झालेला आहे. लोकांच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम होतोय. Gondia इथे गणेशनगर भागात रेव्हेन्यू कॉलनीमध्ये नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय, ही दृश्य आपण बघतोय. नाला नाहीये आणि त्यामुळे रस्त्यावरचं सांडपाणी नागरिकांच्या बेडरूम आणि किचनमध्ये शिरलंय, ज्यामुळे स्वयंपाक तरी कसा करायचा असा प्रश्न पडलेला आहे. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी आशिष जुनघरे.
प्रमाणे रेड अलर्ट जारी केला होता. मुसळधार पावसाची सुरुवात झाली आहे. संततधार पाऊस आहे. Gondia शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे. ज्याप्रमाणे बघू शकता नदी नाले तुडुंब भरलेले आहे. घर आहे, घरात सुद्धा पाणी घुसले आहे. आपण आलो आहे गणेश नगर येथील रेव्हेन्यू कॉलनी आपण आलो आहे. बघू शकता हे घर आहे. या घरामध्ये अक्षरशः घराच्या संपूर्ण ठिकाणात ते पाणी आहे. नागरिकांना विचारू, काय सांगा, क्या बताएंगे, आप पानी घुस गए, आपको कैसी तकलीफ हो रही है, क्या कहेंगे?
हमको ये तकलीफ हो रही है कि आज हमारे गणेश नगर में इतना पानी भरा है, यहाँ की सरकार ध्यान नहीं दे रही है, ना यहाँ के वार्ड मेंबर ध्यान दे रहे हैं। हमें कितनी परेशानी हो रही है, यहाँ की नालियाँ ब्लॉक हो गई है, जैसे हमारे घर के पीछे, इनके घर के पीछे में जो नालियाँ है वो पूरी ब्लॉक हो गई है। देखिए कि हमको यहाँ कितनी परेशानी हो रही है, हम ऐसे इसमें कैसे रहेंगे।
आम्ही गेलो होतो उन्हाळ्यात त्यांच्याकडे, त्यांना सांगितलं, अर्ज केला, बा आम्हाला तुम्ही थोडंसं मदत करा, नाली मागती हे करा, पण कोणी काही करत नाही, कोणी लक्ष देत नाही. फक्त मतदानच्या वेळात येतात, आपलं हे करतात, झालं, दुसरं काही करत नाही. म्हणजे या गोंदियात नाली हा विषय नाहीच आहे. हे सगळं पाणी रस्त्यावरून आणि आमच्या रस्त्यावरून पाणी घरात आलं आणि मागूनही पाणी आमच्या घरात आलं.
काही बोलायला जागाच नाही आहे, म्हणजे एवढं बेकार झालं आहे, खूपच बेकार झालं आहे, खूप म्हणजे नुकसान झालं आहे.
कपाटापासून, गोदरेजच्या कपाटापासून पाणी गेलं आहे.
बघू शकता अक्षरशः घरामध्ये प्रत्येक ठिकाणी पाणी आहे. घरामध्ये स्वयंपाक कसा करावा असा एक प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे आणि इथे नाली नसल्यामुळे संपूर्ण परिसरातलं पाणी यांच्या घरामध्ये शिरलं आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी अशीच परिस्थिती खूप निर्माण झालेली आहे आणि ज्याप्रमाणे पाऊस आलेला आहे, सुद्धा पावसामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली आहे. कुठेतरी प्रशासनाने इथे दखल घ्यावी अशी यांची मागणी आहे. आशिष जुंगरे, pudhari News, Gondia.